एक उत्तर जे आहे ते एकनाथ शिंदेना म्हणून दिलेलं होतं आणि त्यानंतर त्यालाच उत्तर जे आहे आता ह्या
भावना आहे.
वर्धमान दिनाच्या दिवशी उद्धव साहेबांनी सांगितलं की कमॉन किल मी. लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी हा सर्व प्रकार चाललेला आहे त्यांचा. आणि आमच्या कार्यकर्त्यांनी लिहिले आहे की कमॉन सेव्ह मी. आमचे शिंदे साहेब असतील, आमचे मस्के साहेब असतील, प्रताप सरनाईक असेल, सर्व आम्ही वैद्यकीय मदत कक्षातून लोकांना जीवनदान देण्याचं काम करत असतो. लोकांना कुठेतरी लोकांच्या आरोग्य जर काय झालं असेल तर त्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो. मुख्यमंत्री सहायता निधीतून शिंदे साहेबांनी जवळजवळ 350-400 कोटीचा निधी जनतेपर्यंत आणून पोचवला आणि यांनी फक्त मुख्यमंत्री असताना 2.5 कोटीचा निधी वाटला लोकांपर्यंत. आणि त्यावेळेला कोरोनामध्ये खरं लोकांना गरज होती, परंतु त्यांना कधी लोकांची काळजी नव्हती, स्वतःची काळजी होती. आणि हा सर्व प्रकार मुंबई महापालिकेचे इलेक्शन आहे त्याच्याकरता एक सहानुभूती मिळवण्याचा प्रकार आहे. आणि ॲम्ब्युलन्सची गोष्ट करणार तर आमच्याकडे भरपूर ॲम्ब्युलन्स आहेत. ॲम्ब्युलन्स पाहिजे तर आम्ही तुम्हाला पाठवतो. तुम्हाला काय मदत लागली तर आम्हाला सांगा. मी शिंदे साहेबांना सांगतो की त्यांना मदतीची गरज आहे. शिंदे साहेब नक्कीच मदत करतील सगळं विसरून. आणि कुठच्या प्रकारच्या म्हणजे कुठेही बघाल काम करणार नाही लोकांचं, भाषण करायचं, मातोश्रीला जाऊन बसायचं. शिंदे साहेबांकडे तुम्ही बघा की सकाळ संध्याकाळ पब्लिकचा राबता असतो, जनता भेटायला येत असते. तुमच्याकडची लोकं तुमच्याकडे राहत नाहीत, हे तुमच्या मनातलं हे दुःख आहे की आम्हाला कोण विचारत नाहीत. अरे तुम्ही बाळासाहेबांचे सुपुत्र आहात, तुमच्याकडे लोकं राहत नाहीत, तुमच्याकडे नगरसेवक राहत नाहीत, तुमच्याकडे पदाधिकारी राहत नाहीत. तुम्हाला कोण, तुमचा पक्ष तुम्हाला सेव्ह करायला पाहिजे.
तुमचा पक्ष तुम्ही सेव्ह करू शकत नाहीत, म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय की तुम्हाला जर पक्ष सेव्ह करता येत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही शिंदे साहेबांना सांगू. तुम्हाला काय मदत लागली तर सांगा, अजून जी काय गरज आहे मदत करण्याची, वैद्यकीय मदत पण आम्ही करू तुम्हाला. फक्त ही सहानुभूती मिळण्यासाठी मुंबई महापालिकेचं इलेक्शन आहे, त्या इलेक्शनसाठी तुम्हाला आता भाऊ आठवतो, आता हे आठवतो, आता ते आठवतो. विधानसभा झाली, लोकसभा झाली तेव्हा तुम्हाला कोण आठवलं नाही, तेव्हा तोऱ्यात चालले होते मी आणि माझा बाबड्या, बाकी काय. आणि आता कोण आहे, आता कोण नाही. अभी सब सब माल डिब्बे में, अशी गत झाली आहे तुमची. त्याच्यामुळे त्या निरर्थक गोष्टीकडे आम्ही काय लक्ष देत नाही. आम्ही आमचं काम करतो. शिंदे साहेब असतील, प्रताप सरनाईक असतील, नरेश म्हस्के असतील, आमचे सर्व पदाधिकारी जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र झटतात आणि ते काम करतच असतील. आणि येणाऱ्या मुंबई महापालिकेवरती भगवा पाठवल्याशिवाय राहणार नाही. ठाण्यामध्ये तर आमचा भगवा आम्ही फडकवणारच आहोत, त्या बाबतीत वादच नाही. कोणी किती काय केलं तरी त्याचं काय हे होणार नाही, बचत होणार नाही. तुमच्याकडे महापालिकेत माणसं नाही आहेत उभे राहायला, कॅन्डिडेट उभे राहायला, हे पहिले बघा. आणि म्हणून तुम्हाला इतर गोष्टी आठवतात.
दादा, या बॅनर बाबत
उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येण्याच्या या पार्श्वभूमीवर सेव्ह मी किंवा किल मी असा जो भावनिक हे त्यांनी केलेला आहे, त्याबद्दल काय वाटतं? उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येण्याच्या पावलावरती एक नवीन त्यांनी पॉईंट हे काढलेला आहे.
नाही नाही, पण ते बोलतोय कोण, फक्त बोलतोय कोण? राऊत साहेब, त्यांच्यावरती कोण विश्वास ठेवणार? जनतेच्या मनात आहे, जनतेच्या मनात आहे. अरे जनतेच्या मनात काय आहे? विधानसभेला कळलं लोकांना जनतेच्या मनात काय ते. आता शरद पवारला कंटाळले, पवार साहेबांना तुम्ही कंटाळले का आता? तर तुम्ही हे सांगत नाही की पवार साहेबांबरोबर आम्ही युती तोडली म्हणून, काँग्रेसबरोबर युती तोडली म्हणून, हे तुम्ही सांगत नाहीत. तुम्ही फक्त सांगताय की मराठी माणसाचं. आता तुम्हाला मराठी आठवले, मग आम्ही कोण आहोत? शिंदे साहेब कोण आहेत? प्रताप सरनाईक कोण आहेत? मराठी नाही आहेत? आम्ही मराठी माणसासाठी किंवा मराठी माणसासाठी आम्ही झटत असतो आणि हिंदुत्वासाठी आम्ही झटत असतो. तुम्ही काय करता? आताची घडी
दादा, बॅनर बाबत
तर काही वेळापूर्वी बॅनरबाबत महानगरपालिका कारवाई करण्यात आली.
नाही, महापालिकांनी कारवाई करायला येऊनच दाखवावं ना. महापालिकेने कारवाई करायला येऊनच दाखवावं. अनेक गोष्टी आहेत कारवाई करण्यासाठी, त्याच्यामध्ये मी जात नाही. पण हे जर तुम्ही जर एखाद्या बॅनरवरती, शिंदे साहेबांचा बॅनर आहे, आमचा बॅनर आहे, त्याच्यावरती तुम्हाला काय, याच्यामध्ये काय आम्ही हे केलंय, कुठचं आम्ही याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे? पोलीस स्टेशनचा म्हणावा अनेक अनधिकृत गोष्टी चालू आहेत आज सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये, त्या काढू का, ओपन करू का?
आज बाळासाहेबांच्या विचारांची आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांची, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेली जी शिवसेना आहे, जी कार्यरत शिवसेना आहे, त्या शिवसेनेचा एक जबाबदार पदाधिकारी म्हणून त्या दिवशी आम्ही उद्धव साहेबांचं भाषण ऐकलं की त्यांनी सांगितलं की कमॉन किल मी. तर मी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचा ठाणे जिल्हा प्रमुख सुद्धा आहे. तर शिंदे साहेबांची आम्हाला सरळ सरळ शिकवण आहे की आपल्या वैद्यकीय मदत कक्षामध्ये येणारा कुठल्याही पक्षाचा नेता असू दे, कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असू दे किंवा कुठल्याही पक्षाचा नागरिक असू दे, त्यांचं आपण संरक्षणच करायचं, त्यांना आपण मदतच करायची. म्हणून आम्ही हा ठाण्यातल्या जनतेला आणि Maharashtra आतल्या जनतेला एक बॅनर स्वरूपी रूपातून एक तुम्हाला आम्ही संदेश द्यायचा प्रयत्न केला आहे की एकनाथ शिंदे साहेब हे तारणारे आहेत, हे मारणारे नाही आहेत. त्यांनी आत्तापर्यंत तुम्ही कोल्हापूरचा पूर बघितला असेल, तुम्ही इशाळवाडीचा बघितला असेल, तुम्ही काश्मीरचा जी दुर्घटना झाली ती बघितली असेल, किंवा जिथे कुठे संकट आली तिथे एकनाथ शिंदे स्वतः फील्डवर उतरून लोकांची वैद्यकीय सेवा असू दे, लोकांची मानसिक स्थिती सांभाळायचं काम असू दे, त्यांना तिकडनं कुठे अडकलेल्या लोकांना इथे आणायला स्वतः फील्डवर उतरून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे आम्ही उबाठा गटाला फक्त या बॅनर स्वरूपामधून मेसेज द्यायचं काम केलेलं आहे की एकनाथ शिंदे हे तारणारे आहेत, हे मारणारे नाहीत. त्यांना तुम्हाला जर कुठली अडचण असेल, तुमच्या इथे कुठली काही अडचण असेल तर आज ठाण्यातले किती उबाठाची तुम्हाला केसेस सांगू वैद्यकीयच्या, ज्या आमच्याकडे येतात ते आम्हाला सांगतात की आम्हाला वैद्यकीय मदत हवी आहे. तर आम्ही कुठलाही पक्ष त्यामध्ये बघितला जात नाही, कुठलाही आम्ही धर्म बघितला जात नाही. शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेला जो शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आहे, मंगेश शिवटे जे आहेत ते त्याचे कक्षप्रमुख आहेत आमचे, आणि श्रीकांत शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जो आहे, तर आम्ही सर्व ठाण्यातले शिवसैनिक आम्ही उबाठा गटाला एकच मेसेज देऊ इच्छितो की एकनाथ शिंदे हे तारणारे आहेत, हे मारणारे नाही आहोत. म्हणून हा आम्ही बॅनर लावलेला आहे. त्यांनी जे भाषणामध्ये त्यांनी जे स्टेटमेंट केलं कमॉन किल मी, हे मुंबई बघा आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्हाला ते मुंबईचं राजकारण काय झालं आम्हाला नाही माहिती, पण ते स्टेटमेंटला एक प्रतिउत्तर म्हणून, एक भावनिक प्रतिउत्तर म्हणून आम्ही हे बॅनर लावला आहे इथे की बाबा शिंदे साहेब हे तारणारे आहेत, हे मारणारे नाही आहेत. अतिक्रमण विभागाची गाडी आली होती, त्यांनी आम्हाला विचारणा केली, तर आम्ही एवढंच सांगितलं त्यांना की म्हस्के साहेब म्हणाले, त्यांनी एवढंच सांगितलं आम्हाला की जी स्टेटमेंट ऑफिशियली ह्या लोकांनी जे टीव्हीवर दिलं आहे, ऑफिशियली त्यांच्या भाषणांमध्ये दिलं आहे, त्याचंच आम्ही एक लोकांना समजण्यासाठीचं की बाबा नक्की ते स्टेटमेंट काय आहे, ते स्टेटमेंट लोकांना काय आहे ते समजण्यासाठी आम्ही हा बॅनर इथे लावलेला आहे. त्यामुळे आम्ही कुठलंही अनधिकृत काम केलेलं नाहीये, त्यामुळे त्यांचा काही गैरसमज झाला असेल तो आम्ही दूर केला आहे.